नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी रजिस्टर आयोजित क्रिकेटचा महासंग्राम. महाराष्ट्रातील दिव्यांग खेळाडू यांच्या प्रोत्साहनासाठी कोकणातील रत्नागिरी येथे भव्य दिव्य दिव्यांग खेळाडूंची राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा लवकरच. महाराष्ट्रातील इच्छुक ज्या दिव्यांग जिल्हा क्रिकेट संघांना या स्पर्धेत सहभागी व्हायचे आहे, त्यांनी लवकरात लवकर खालील क्रमांकावर संपर्क साधून आपल्या संघाचा प्रवेश निश्चित करावा. दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी, संपर्क क्रमांक eight three eight zero eight three seven five zero zero, आठ तीन आठ शून्य आठ तीन सात पाच शून्य शून्य. श्री प्रशांत महेंद्र सावंत, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी. Coming soon. धन्यवाद. तर माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स सक्षम पालक समिती रा स्व संघ जनकल्याण समिती संवेदना प्रकल्प, एस आर ट्रस्ट मध्य प्रदेश, एलिम्को दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने जालना जिल्ह्यातील दिव्यांगांकरिता मोफत कृत्रिम हात पाय, स्प्लिंट, कॅलिपर्स, मोजमाप व तात्काळ ऑन the spot वितरण शिबिर. तालुके जालना बदनापूर, दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवार. शिबिर स्थळ बालाजी मंदिर, संभाजीनगर, जालना. वेळ सकाळी दहा ते दुपारी चार. तालुके मठ्ठा परतूर, दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस सोमवार. शिबिर स्थळ विठ्ठल मंदिर, ॲक्सिस बँकच्या पाठीमागे, मेन रोड, परतूर. वेळ सकाळी दहा ते दुपारी चार. तालुके अंबड घनसावंगी, दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस मंगळवार. शिबिर स्थळ स्वामी समर्थ मंदिर, बस स्टँडजवळ, मेन रोड, अंबड. वेळ सकाळी दहा ते दुपारी चार. पात्र दिव्यांग व्यक्तींनी कृत्रिम हातपाय, कॅलिपर्स, स्लिप स्लिप्ट वितरण करण्याबाबत उपरोक्त शिबिराच्या ठिकाणी उपस्थित राहावे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रॅशन कार्ड, अपंग प्रमाणपत्र, U D I D card. संपर्क doctor Arvind G Naik, nine four zero five three nine two nine one eight, नऊ चार शून्य पाच तीन नऊ दोन नऊ एक आठ.
Doctor Ashok Singare, nine eight five zero seven seven two six five three, नऊ आठ पाच शून्य सात सात दो छे पाच तीन. Mohini Dhankani, nine two eight four six six four two five nine, नऊ दो आठ चार छे छे चार दो पाच नऊ. Vinod Kumawat, nine eight two three seven zero seven six seven six, नऊ आठ दो तीन सात शून्य सात छे सात छे. भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली नाही. शिबिरास येणाऱ्यांनी जेवणासाठी स्वतःसोबत डबा आणावा. आपल्या परिचयात जालना जिल्ह्यातील अस्थिव्यंग अथवा दिव्यांग व्यक्ती असल्यास त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवावी. धन्यवाद. Hello everyone, welcome to दिव्यांग एकता लक्ष्य channel. Magam Foundation, Accessible Aesthetics Art for All, an inclusive art exhibition, making art space accessible to everyone and fostering inclusion. Date twentieth February to second March two thousand twenty-five. Gallery time eleven A M to six P M. Inauguration at two thirty P M twentieth February. forty plus artists from diverse backgrounds, hundred plus artwork of various medium including art, prints, sculptures and photographs. Art display with different accessibility option. Four stalls on disability and accessibility. Four workshops on art and inf- inclusion. Free entry. Gallery one and two, State Gallery of Art, Hyderabad. Thank you.